नमस्कार मंडळी, आज आपण एका अत्यंत उपयुक्त आणि गरजूंसाठी लाभदायक असलेल्या पंचायत समिती योजना 2025-26 याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत सरकारकडून थेट 90% अनुदान दिलं जात असून विविध व्यावसायिक साधनांसाठी व स्वयंरोजगारासाठी आर्थिक मदत दिली जात आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे ग्रामीण भागातील युवक युवतींना, महिलांना, बेरोजगारांना आर्थिक मदत करून स्वावलंबी बनवणे. शासनाने ठरवलेले अनुदानाचे प्रमाण पाहिलं तर Xerox मशीनसाठी 43,061 रुपये, लॅपटॉपसाठी 42,001 रुपया, मिरची कांडप यंत्रासाठी 20,001 रुपया, शिलाई मशीनसाठी 9,399 रुपये, घरकुलसाठी तब्बल 1,20,000 रुपये आणि स्कूटरसाठी 1 लाख रुपये थेट सहाय्य दिले जाते. ही सर्व यंत्रसामग्री किंवा सुविधा शासनमान्य कंपन्यांमार्फत लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवल्या जातात. ही योजना म्हणजे ग्रामीण जनतेसाठी एक सुवर्ण संधी आहे. अनेक तरुण आणि महिला हे व्यवसाय करण्याची इच्छाशक्ती ठेवतात, पण आर्थिक दुर्बलतेमुळे ते शक्य होत नाही. अशा परिस्थितीत ही योजना त्यांच्यासाठी मोठा दिलासा ठरते. उदाहरण द्यायचं झालं तर जर एखादी महिला शिलाईचे काम करते आणि स्वतःचं शिलाई सेंटर सुरू करू इच्छित असेल, तर ती या योजनेतून शिलाई मशीनवर 9,399 रुपये अनुदान घेऊन व्यवसाय सुरू करू शकते. तसेच गावांमध्ये Xerox मशीनची मागणी खूप असल्याने त्यावरही 43,061 रुपये अनुदान देऊन लघु उद्योग सुरू करता येतो. डिजिटल शिक्षण आणि ऑनलाईन कामकाज वाढत असल्याने लॅपटॉपचेही महत्त्व वाढले आहे. याकरिता सरकार 42,001 रुपये थेट अनुदान देत आहे. महिला बचत गट किंवा युवक मंडळे ही योजना मोठ्या प्रमाणावर वापरू शकतात. या योजनेतून लाभ घेण्यासाठी काही पात्रता अटी आहेत. अर्जदार महाराष्ट्रातील रहिवासी असावा, त्याचं वार्षिक उत्पन्न 1.5 लाखांपेक्षा कमी असावं. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, दिव्यांग, महिला, विधवा अशा घटकांना विशेष प्राधान्य दिलं जातं. अर्ज करणाऱ्याचं वय किमान 18 वर्ष आणि कमाल 50 वर्ष असावं. शिवाय संबंधित यंत्राचा वापर करण्याचं प्रशिक्षण किंवा कौशल्य अर्जदाराकडे असणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ, शिलाई मशीनसाठी शिलाई कोर्स, लॅपटॉपसाठी कॉम्प्युटर कोर्स किंवा वापराचा बेसिक ज्ञान असणं आवश्यक आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. या योजनेसाठी अर्ज ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करता येतो. ऑनलाईन अर्जासाठी तुम्हाला पंचायत समितीच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. तेथे अर्ज फॉर्म उपलब्ध आहे. ऑफलाईन अर्जासाठी संबंधित पंचायत कार्यालयात संपर्क साधावा लागतो. अर्ज करताना आवश्यक कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला जर लागू असेल तर, पासपोर्ट फोटो आणि आवश्यक प्रशिक्षण प्रमाणपत्र हे सर्व कागदपत्र तयार ठेवा.
अर्ज सबमिट केल्यानंतर तुमचा अर्ज प्राथमिक शॉर्टलिस्ट केला जातो. नंतर पंचायत समितीच्या अधिकारी वर्गाकडून तपासणी होते आणि पात्र ठरल्यास संबंधित वस्तू वितरित केली जाते किंवा थेट तुमच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा केली जाते. ही सर्व यंत्रसामग्री किंवा सुविधा शासनमान्य कंपन्यांमार्फत लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवल्या जातात. ही योजना म्हणजे ग्रामीण जनतेसाठी एक सुवर्ण संधी आहे. अनेक तरुण आणि महिला हे व्यवसाय करण्याची इच्छाशक्ती ठेवतात, पण आर्थिक दुर्बलतेमुळे ते शक्य होत नाही. अशा परिस्थितीत ही योजना त्यांच्यासाठी मोठा दिलासा ठरते. उदाहरण द्यायचं झालं तर जर एखादी महिला शिलाईचे काम करते आणि स्वतःचं शिलाई सेंटर सुरू करू इच्छित असेल, तर ती या योजनेतून शिलाई मशीनवर 9399 रुपये अनुदान घेऊन व्यवसाय सुरू करू शकते. तसेच गावांमध्ये Xerox मशीनची मागणी खूप असल्याने त्यावरही 43,061 रुपये अनुदान देऊन लघु उद्योग सुरू करता येतो. डिजिटल शिक्षण आणि ऑनलाईन कामकाज वाढत असल्याने लॅपटॉपचेही महत्त्व वाढले आहे. याकरिता सरकार 42,001 रुपये थेट अनुदान देत आहे. महिला बचत गट किंवा युवक मंडळे ही योजना मोठ्या प्रमाणावर वापरू शकतात. आजही अनेक नागरिकांना या योजनेबद्दल पुरेशी माहिती नसते, त्यामुळे ते अर्जच करत नाहीत. तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचावी यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात आला आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही एजंट किंवा दलालाच्या माध्यमातून अर्ज करू नका. सरकार कोणतीही फी घेत नाही, सगळं मोफत आहे. म्हणून अधिकृत वेबसाईटवरून किंवा पंचायत कार्यालयात जाऊनच अर्ज करा. शेवटी एवढंच सांगतो की ही योजना म्हणजे तुमच्या आयुष्यातील बदल घडवणारी संधी आहे. तुम्ही जर खरोखर स्वतःचं काहीतरी सुरू करू इच्छित असाल, तुमचं कौशल्य उपयोगात आणू इच्छित असाल, तर वेळ दौडू नका. आजच अर्ज करा. सरकारकडून मिळणाऱ्या या 90% थेट अनुदानाचा फायदा घ्या. ग्रामीण भागात आपली प्रगती आपल्याच हातात असते. या योजनेचा योग्य वापर करा आणि स्वतःचं यशस्वी उदाहरण उभं करा.